मंचावरून भाषण करत असताना Chhagan Bhujbal यांनी नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांचा उच्चार केला बघूयात. आरक्षणावरून भुजबळांनी निशाणा साधला. स्वतंत्र आरक्षण द्या, आम्ही पाठिंबा देतो असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलं. जातीय जनगणना याला फडणवीसांचा पाठिंबा असल्याचं वक्तव्य भुजबळांनी केलं. तो बसलाय तिकडे, तो जातीयवाद करतोय असा निशाणा Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे यांच्यावर साधला. तर आमच्या ताटातलं आरक्षण आम्हाला राहू द्या असंही भुजबळांनी म्हटलं. अन्याय कधीपर्यंत सहन करणार हा सवाल उपस्थित केला आणि खोटे दाखले देणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशारा दिला. ओबीसींसाठी वेगळी उपसमिती तयार करू अशी माहिती भुजबळांनी दिली आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात याचं मला देणं घेणं नाही असा टोलाही लगावला. दलित आदिवासी समाज तुमच्या सोबत आहे, हातावर हात धरून बसलात तर काहीही होणार नाही. आरक्षण गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. पंकजा मुंडेंनी कुणालाही विरोध केला नाही तरीही त्यांना निवडणुकीमध्ये पाडलं गेलं. आम्हालाही राजकीय आरक्षण द्या अशी मागणी Chhagan Bhujbal यांनी याच मंचावरून केली.